पप्पा, ते बघा, मला आईस्क्रीम घ्यायची.
कुठे आईस्क्रीम?
मामा, मी मग एवढी खाली केलं की एवढं नाही ना.
तू कुठून घेतली आईस्क्रीम? किती?
माकडं.
जास्त असते.
मला बी अजून.
अजून खायची तुला? नको नको, सर्दी होती.
नाही पाहिजे.
जास्त आईस्क्रीम खाणं शरीराला चांगलं नसतं.
नाही पाहिजे पाहिजे.
अजिबात नाही.
नाही.
तुझ्यामुळे तो माऊली मागू राहिला आईस्क्रीम.
पाहिजे अजून.
एक महिन्यापासून त्याची आईस्क्रीम बंद केली माहिती का? तू घेऊन आला इथं आईस्क्रीम, आता तो मागू राहिला.
Ice cream, ice cream.
कुठे आईस्क्रीम आला दाखव. केवढ्याला आईस्क्रीम?
10ला आहे, 20ला आहे.
कुठले तुम्ही?
सायखेडा.
सायखेड्यात कुठं राहिला?
हो, संजीव कुटे के सामने नहीं?
अच्छा, आइस फैक्ट्री के बाजू में.
<laughs> वीडियो क्या बना रहे?
हम बना रहे वीडियो.
काय का?
सही दिया कि 10 रुपए देखो, दिया ना? कितने का है और?
10 का है, 20 का है.
अच्छा, क्वालिटी है ना?
हाँ, क्वालिटी.
अच्छा, चलो चला, आता सावलीत बसा, उन्हात नका खेळू.
मग मला अजून पाहिजे.
नाही, अजिबात नाही. अजून पाहिजे? अजिबात नाही.
पाहिजे म्हणजे पाहिजे.
अजिबात द्यायचे नाही. चल, घरामध्ये खेळत बसा. चांगली आहे का?
चांगली का?
नको नको, जेवण नाही जाणार मग खाल्या. मला नाही आवडत रे आईस्क्रीम. मग भाऊ देवर आला का? काय? अरे, आईस्क्रीम खायचं काय?
घेतलीच का तू परत?
मामी तर तुला बुट्टीले.
जर कधी तुम्ही आजारी पडले ना भो, दवाखान्यात सुद्धा नेणार नाही तुम्हाला.
मामा.
हा.
मग ना आम्ही वाप घेऊ ना.
वाप घेणार का?
काय म्हणतो पाहिजे का माऊली? माऊली म्हणता, एवढी मोठी झाली तरी आईस्क्रीम खाते का?